ताज्या सटी महान करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा शक्तीपीठ महामार्गामध्ये शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणतीही कारवाई होणार नाही मंत्री हसन मुश्रीफ शक्तीपीठ महामार्गाबाबत मंत्रिमंडळामध्ये तीन विषय होते त्यापैकी एक महामार्गाच्या भूमी संपादनासाठी बारा हजार कोटी कर्जाला मान्यता घेणं तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील भूमी संपादित कारवाई रद्द करण्यासंदर्भात तिन्ही विषय मंजूर झाले आहेत मंत्री प्रकाश आंबेडकर आणि मी कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची भूमिका मांडली मंत्रिमंडळातही स्पष्ट सांगितलं आहे की लोकप्रतिनिधींची आणि शेतकऱ्यांची भूमिका घेतल्याशिवाय पुढे काय कारवाई होणार नाही अशी भूमिका त्यांनी मांडली पाहूया काय म्हणतात ते परमेश्वर महान आहे त्यानंतर गोरगरिबांचा आशीर्वाद मला वाटते त्याच्यामुळं हे सगळं झालेलं आहे मी या सर्व परमेश्वराचे आभार मानेन छत्रपती राजेश शाहू महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आणि वारी चालू असताना हा दिलासा मला मिळाला असं म्हणतात की आंध्रे जे गाई देव राखतो माझ्या गाईनसुद्धा परमेश्वर दाखवत असावा एकीकडे आहे तुम्हाला दिलासा मिळाला असला तरी दुसरीकडं ज्यांनी या संदर्भात आरोप केले सा, होते सातत्यानं आपल्याला लक्ष केलं होतं त्यांना आता या संपूर्ण निकालानंतर काय मिळतं मला काय त्यामध्ये बोलायचं नाही मी परमेश्वराचे आभार हा सगळा आताच पालकमंत्र्यांनी याबद्दलच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत मंत्रिमंडळामध्ये शक्तीपीठाबद्दल तीन विषय होते एक शक्तीपीठ रस्त्याला मान्यता देणं शक्तीपीठाच्या संपादनासाठी बारा हजार कोटीला मान्यता देणं त्यासाठी कर्ज उभारणं आणि तिसरं कोल्हापूर जिल्ह्याची जी संपादनाची कारवाई रद्द करण्यात आली आहे ती पुनर्स्थापित करणे वरचे दोन्ही विषय मंजूर झाले आणि तिसऱ्या विषयाला पालकमंत्री आंबेडकर साहेबांनी मी मंत्रिमंडळात आम्ही भावना व्यक्त केल्या आणि आम्ही सांगितलं की कोल्हापूर जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे आपले शेतकरी हे अल्पभूधारक आहेत फार जिद्दीनं शेती करणारे आहेत बागायती क्षेत्र आमचं आहे आणि या जमिनी या शेतकऱ्यांच्या काळजाचे तुकडे झालेले आहेत त्यामुळे या जमिनी सदासजी द्यायला शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे त्यामुळंच आपण ही फक्त कोल्हापूर जिल्ह्यातील आधी त्यावेळा मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी रद्द करण्यासाठी आम्हाला सर्व लोक सहकार्य केलं होतं आणि आम्ही हे मांडलं की लोकसभेला शाहू महाराज इथं उपस्थित आहेत लोकसभेला आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याचे फार मोठे परिणाम लोकसभेमध्ये केले नसते तर होणार होते आणि त्या पद्धतीने केलं मुख्यमंत्री मोदय म्हणाले की बाबा हे खरं जरी असलं तरी समृद्धी महामार्गामुळं राज्याचा जो विकास झाला आहे त्या विकासानं जमिनीच्या किमती वाढत आहेत पेट्रोल पंप इतर सुविधा तयार होत आहेत बेरोजगार काम मिळत आहे आणि मी खाजगी निमित्ताने ज्यावेळेला भेटतो त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी आम्हाला मंत्रिमंडळाचं आश्वासन दिलेलंच आहे की आम्हाला लोकप्रतिनिधींना विचारल्याशिवाय आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही काही पुढची कारवाई करणार नाही परंतु ते पुढेही म्हणाले की जवळजवळ कोल्हापूर जिल्ह्यात तरी मी साक्षीदार आहे तुम्ही साक्षीदार आहात जवळ दो एक दोन तीनशे लोक शेतकरी आमच्या जमिनी घ्या आणि आम्हाला पाचपट मोबदला द्या अशा प्रकारे येऊन त्यांनी त्याऐी विमानतळावर त्यांना सांगितलं होतं आता मुख्यमंत्र्यांना मी खाजगी कामाच्या निमित्ताने भेटल्यानंतर मला त्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की ज्या ज्या ठिकाणी उज्जैन असेल किंवा आता अयोध्या असेल अनेक ठिकाणी जिथे जर तीर्थक्षेत्राचं काम झालेलं आहे तिथं वीस पटीनं ही गर्दी वाढलेली आहे आणि तिथले बरेच बेरोजगारी आणि जी डी पीमध्ये वाढ झालेली आहे आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या महालक्ष्मी मंदिराचं भक्ती भक्तांची होणारी गर्दी आणि बाळोमा हे बाळोमाचं चित्र बघतोय आपण तर या ठिकाणी फार मोठा फायदा लोकांना होईल आणि या ग बेरोजगारांचे आणि लोकांचे आडवे तुम्ही येऊ नये आणि तुम्ही लोकांना समजावून सांगावं अशा हो। भावना त्यांनी व्यक्त केल्या तरीसुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे आता विरोधक हे विरोधाचं काम करणार त्यांची ते कामच आहे परंतु माझं मत आहे की शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मुख्यमंत्री आपला शब्द पाळतील आणि ते म्हणाले होते आम्हाला शक्तीपीठ कर्ज रस्ता करायचा आहे म्हणून आमच्यावर आम्ही कोणावर जाबणार नाही आता त्यांनी एम सीनं तीन चार पर्याय आणलेले आहेत त्या सगळ्या तीन चार पर्यायावर त्याविषयी चर्चा झाली नाही आम्हाला लोकप्रतिनिधी ज्यावेळेला बोलवतील शेतकऱ्यांना ज्यावेळी विश्वास घेतील त्यावेळी तीन चार पर्याय ते सांगतील आणि जिथे जिथं विरोध असेल ती लाईन कशी बदलता येईल जिथं विरोध कधी कसा होईल असा प्रयत्न सरकार करणार आहे पण हा रस्ता हा त्यांचा डीम प्रोजेक्ट आहे ही वस्तू आहे आणि एकदा त्यांनी काही लपवून ठेवलेला नाही तोही पर्याय त्यामध्ये एम एस आर टी सीमध्ये मी सुचवला होतो तो सुद्धा येईल त्याविषयी काही पर्यावर चर्चा झाली नाही आमचं म्हणणं की सांगलीपासून कोल्हापूरच्या हायवेला तर येणार आहे हायवेपासून आपल्याला महालक्ष्मी मंदिर आणि बाळूआमा दोन मंदिराकडे जायचं आहे तर मला वाटते त्यानंतर आपल्याला दे पात्रा देवीला जायचं आहे त्यासाठी आपल्याकडे रस्ते तयार आहेत समांतर रस्ते तयार झालेले आहेत आणि यापूर्वी आपल्या जिल्ह्यात जिथे ते रस्ते झालेले आहेत त्या भराव्यामुळे सुद्धा महापूर येते ही सुद्धा अडचण आम्ही सांगण्याचा प्रयत्न त्याविषयी केलेला आहे माळेगाव कारखान्यामध्ये अजितदा असं यश मिळालं जी आकडेवारी मतांची समोर आहे पवार साहेबांनी देखील मदत केली पवार साहेबांनी पॅनल होम केलं नसतं तरी मतदार की अजितदादांचं वाढलं असतं